एकशे पंच्याऐंशी वर्षापासून वारकरी संप्रदायाची परंपरा जपत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरकडे जात असते. याच पारंपरिक आणि आध्यात्मिक परंपरेचा भाग म्हणून यावेळी पालखीचा दुसरा मुक्काम बुधवार दिनांक अकरा जून सातपूर गावात मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात पार पडला. पालखी आगमनाच्या निमित्ताने सातपूर गावात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. स्वागतासाठी एक महिना आधीपासूनच जोरदार तयारी सुरू करण्यात आली होती. यावर्षी पालखी स्वागत समिती गठीत करण्यात आली होती. समितीचे अध्यक्ष निलेश भंदुरे, कार्याध्यक्ष सुनील मौले, नितीन निगळ यांच्यासह गोकुळ निगळ, विजय भंदुरे, शांताराम निगळ, अमर काळे, माजी नगरसेविका सीमा निगळ, तुकाराम बंदवणे व अनेक ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग यामध्ये होता. वारकऱ्यांच्या आणि भाविकांच्या कोणत्याही गैरसोयीबाबत दक्षता घेत निवास स्थान, चहा, नाश्ता, सुरळीत भोजन, शौचालय आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आली होती. ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेऊन या यथाशक्ती सेवा केली आहे. पालखीच्या स्वागतासाठी पपाया नर्सरीपासून सातपूर गावापर्यंत भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. बँड पथकाच्या गजरात वारकरी आणि ग्रामस्थांनी मोठ्या श्रद्धेने सहभागी घेत वातावरण भक्तिमय केले. संपूर्ण परिसर ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषाने दुमदुमला होता. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ पालखीचा पहिला मुक्काम गेली पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस वर्ष पासून सातपूर गावातच होत आला आहे. परंतु यावेळी सातपूर गावात पालखीचा दुसरा मुक्काम होतो. त्यामुळे सातपूरकर ग्रामस्थांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी राजकीय पक्षांचे नेते, लोकप्रतिनिधी, व्यापारी, उद्योजक मंडळी सातपूरला हजेरी लावतात. ग्रामस्थ भाविकांची सेवा करण्यात नेहमी तत्पर असतात. दरम्यान या प्रसंगी नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, दानशूर मायाताई निवृत्ती शेठ काळे व तसेच सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हवालदार आज नाशिक शहरामध्ये निवृत्तीनाथ पालखीचे आगमन झालेलं आहे. सदर मुक्काम हा तीन दिवस या ठिकाणी नाशिक शहरामध्ये असणार आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. प- सर्व डीसीपी, सर्व एसीपी आणि त्या त्या हद्दीतले सर्व सिनियर पी आय त्याबरोबर पालखी बरोबर राहणार आहेत. चोख बंदोबस्ताचं नियोजन पोलिसांमार्फत करण्यात आलेलं आहे.
मॅडम, आता काही डीजेवरला वाद झाला काही?
नाही, त्याबाबतची आम्ही माहिती घेत आहोत. पूर्ण माहिती घेऊन त्याबाबतची आपल्याला माहिती देऊ.
आज या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त सातपूर ग्रामस्थांनी जो अतिशय उत्साहात वाजत गाजत टाळ मृ- मृदुंगाच्या नादात या ठिकाणी सातपूर गावात त्यांची अतिशय भोजनाची व्यवस्था, त्याचप्रमाणे आता थोड्याच वेळात कीर्तनाचा कार्यक्रम आमच्या सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने मी नाना वाघ, जे आमच्या सर्व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ शहराध्यक्ष या नात्याने मी सर्व भाविकांना त्यांना पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत त्यांचं आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, त्यांना कुठलाही दुःखाचा त्रास होऊ नये आणि पांडुरंगाचं दर्शन व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज निवृत्तीनाथ महाराजांच्या जयंतीनिमित्त सातपूरमध्ये सर्व वारकरी खूप उत्साहाने यात सहभागी झालेले आहेत. तर आमच्या पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्ण ग्रामस्थांना व सर्व वारकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
सालाबादाप्रमाणे यावर्षी पण एकशे पंच्याऐंशी संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी सोहळा सातपूरमध्ये अतिशय उत्साहाने जोमाने होत आहे. तरी सर्व सातपूरकरांनी याचा लाभ घ्यावा, सर्व यांनी हा सोहळा पाहण्यास सर्वांनी सर्वस्वी हजर राहावं अशी मनस्वी मी शेळके परिवारातर्फे विनंती करतो. तसं या दरवर्षी पण हा सत्कार सोहळा होत असतो, तर ह्याप्रमाणे यावर्षी पण तो जोरात होत आहे, याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा, लाभ.
सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे बुडी देई माझ्या मना. धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. संतश्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी एकादशीच्या निमित्तानं पायी दिंडी सोहळा याचं आगमन आज पालखी सोहळ्याचा दुसरा दिवस आणि याचं आगमन आपल्या सातपूर गावामध्ये झालेलं आहे. यंदाचं हे एकशे पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होऊन एकशे शहाऐंशीव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करीत आहोत आणि त्या निमित्तानं आज जवळजवळ काल प्रस्थान सोहळा झाला आणि आज आपल्या या गावामध्ये दिंडीचं आगमन झालेलं आहे. जवळजवळ सात ते आठ हजार एवढी वारकऱ्यांची संख्या आज सातपूर गावामध्ये आहे आणि सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं देखील अतिशय नयनरम्य आणि उत्साहपूर्ण स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था व त्याचबरोबर उद्या जी शौचालय असेल किंवा जी काही सुलभ जी व्यवस्था आहे ती संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं साल सालाबाद प्रमाणे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नाशिक पोलिसांनी सुद्धा चांगलं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि पुढे देखील वेगवेगळ्या सातपूर नाशिक शहरामध्ये ज्या दिंड्या विसाव्याच्या ठिकाणी असणार आहे त्या ठिकाणी सुद्धा अधिकाधिक बंदोबस्त वाढवणं गरजेचं आहे आणि या देखील मध्ये सुद्धा शिस्तीचं पालन करून, परंतु काही ठिकाणी संप्रदायाच्या नियमानुसार ट्रस्टींनी थोडा विरोध दर्शवला, परंतु उदार अंतःकरणानं सातपूर ग्रामस्थांनी सुद्धा देखील त्याचं पालन केलं आणि त्यांनी ज्या सूचना दिलेल्या होत्या त्याचं कट काटेकोरपणे पालन केलेलं आहे. त्यामुळे कुठलाही किंतु परंतु आत्ताच्या सोहळ्यामध्ये नाही, याची कृपया आपण सर्वांनी दखल घ्यायची.
संपूर्ण भारतातील श्री त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगामधले एक ज्योतिर्लिंग आहे आणि महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि त्यामध्ये ही महाराष्ट्र ही साधू संतांची महंतांची भूमी आहे आणि यामध्ये श्री संत निवृत्ती निवृत्तीनाथ महाराज यांची ही पालखी सोहळा म्हणजे पादुका ज्या त्र्यंबकेश्वर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला आहे आणि ती आषाढी एकादशीला पंढरपूरला भेटीसाठी जात असतात पादुका. त्या अनुषंगाने एकशे पंच्याऐंशी वर्षाचा जो हा कार्यकाळ आहे, परंपरा चालू आहे. सातपूर ग्रामस्थ या पालखी सोहळ्याचं दरवर्षीप्रमाणे नेहमी स्वागत करत असतात. जे वारकरी आहे त्यांना जेवणाची वगैरे व्यवस्था करत असतात आणि खूप सर्व जाती धर्मातील सर्व लोक, सर्व ग्राम सातपूर ग्रामस्थ हे मोठ्या उत्साहाने त्या पालखीचे स्वागत करत असतात. आणि स्वागत इतकंच नाही की त्यांना सुख सुविधा काही असतील त्या रस्त्यामध्ये लागणाऱ्या वस्तू वगैरे पण भेटवस्तू दिल्या जातात आणि औषध, आरोग्य आरोग्याच्या समस्या असतील किंवा आणखी काही स्वतःला प्राथमिक गरजांच्या ज्या वस्तू असतील त्या दिल्या जातात. आणि हा जो सोहळा आहे असाच हा दरवर्षीप्रमाणे अगदी सातपूर गावामध्ये दिमाखात साजरी व्हावं सर्व गा याबद्दल मी ग्रामस्थांचा अगदी मनापासून धन्यवाद करेल आणि नवीन पिढीसाठी हा खूप मोठा एक आदर्श आहे आणि त्या अनुषंगाने आपण उत्साह केला पाहिजे आणि हा उत्साह नेहमी असाच राहील आणि असंच होत राहणार.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.